जनतेची दिशाभूल करणारा मोर्चा, रविंद्र चव्हाणांचा हल्लाबोल, म्हणाले यांचा कट हाणून पाडला पाहिजे. महाविकास आघाडीच्या काही घटक पक्षांनी मुंबईत मोर्चा काढण्याचा निर्धार एका महिन्यापूर्वीच केला होता. कोणी काय करावं, कोणत्या नेत्याने कशा पद्धतीचा विषय मांडावा असे अनेक विषय वेगवेगळ्या पद्धतीने मांडायला सुरुवात झाल्याचं मत भाजप प्रदेश अध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी म्हटलंय. महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रात पुढे गेला पाहिजे, आपण ठरवलं पाहिजे. हा मोर्चा जनतेची दिशाभूल करणारा मोर्चा आहे, विरोधकांचा मोर्चा आहे असं समजू नका, असंही रविंद्र चव्हाण यांनी म्हटलंय. अनेक NGO या विरोधकांना खतपाणी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. जनतेला विनंती आहे की यांचा कट हाणून पाडला पाहिजे. एका चांगल्या दिशेनं महाराष्ट्राला न्यायचं आहे. स्वप्नातला महाराष्ट्र पिरियड इकॉनॉमीकडे पाहतो आहे, असंही चव्हाण यांनी म्हटलंय. बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनी हा डाव उधळून लावावा, घरोघरी जात नागरिकांनी स्पष्ट केलं पाहिजे, असं मत चव्हाण यांनी व्यक्त केलंय. देशभरातील निवडणुकांचे वातावरण आहे. बिहार निवडणुकीतील परिणाम असेल, कोणी एक पाऊल पुढे टाकलं मगच या विषयाला वेगळं वळण तर लागणार नाही ना, म्हणून काँग्रेसने अंग काढून घेतलं आहे. नेमकी यांची भूमिका काय, पुढे काय न्यायचं आहे का, याची स्पष्टता यांच्याकडून आली नाही. त्यांची बिघाडी आहे. यांच्या सत्तेच्या 2.5 वर्षात हे कधीच एकमताने निर्णय घेऊ शकले नाहीत, असंही चव्हाण यांनी म्हटलंय. काँग्रेस राष्ट्रवादी कॉमन अजेंड्यावर काम करू शकली नाही, असंही चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
कोणी मोर्चा काढावा, कोणी काढू नये, लोकशाहीमध्ये हे सर्व अधिकार जे आहेत हे प्रत्येकाला असतात. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र येऊन मोर्चा काढते. हे का काढताय याचं काय कारण आहे, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातल्या आहेत आणि प्रत्येक निवडणूक ज्यावेळेला समोर येते त्यावेळेला एक फेक नेरेटिव्ह हा कसा तयार करावा याचं नेहमीच प्रशिक्षण हे त्यांच्या बरोबर असणारी सर्व मंडळी, वेगवेगळे NGOs हे नेहमीच देत असतात. लोकसभांच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा देशाबाहेरील असणारे काही NGOs, काही अशा शक्ती की हा देश हा अखंड राहू नये या दृष्टिकोनातून सातत्याने NGOs म्हणून संपूर्ण देशामधली असणारी परिस्थिती, इथली असणारी सुरक्षितता, इथला असणारा कायदा, या सगळ्या गोष्टी अस्थिर कशा करता येतील यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने फेक नेरेटिव्ह हा पसरवण्याचा प्रयत्न करतात. लोकसभेच्या वेळेला सुद्धा संविधानाच्या संदर्भामध्ये असाच फेक नेरेटिव्ह तयार झाला, किंबहुना पसरवला आणि अशा नेरेटिव्हमुळे कुठेतरी समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांचा गैरसमज निर्माण करण्याचं काम नेहमीच महाविकास आघाडीने केलंय. याची अनेक उदाहरणं ही आपणा सर्वांसमोर आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.